नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागला आणि अनेक दिग्गजांची विकेट गेलेली आहे. ज्यांना कधी वाटलं नव्हतं आपला पराभव होईल, जनतेने त्यांनाही घरी बसवलेलं आहे. भारतीय जनता पक्ष, अजित पवार आणि शिंदेगट अशी महायुती, त्याचबरोबर ती छोटे मोठे पक्ष घेऊन झालेली जी महायुती आहे त्याच्या विरोधात आहे महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस. उद्धव ठाकरे यांच्याकडचे आमदार खासदार गेलेले आहेत, तर शरद पवार यांचाही पक्ष पूर्णतः फुटलेला आहे. यातूनच माहिती घेतली असता आणि ताज्या सर्वेनुसार काय कल हाती आलेले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. राज्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना आता विधानसभेला बघायला मिळणार आहे. राज्याची सत्ता ही सध्या महायुतीकडे तर केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. यातच सत्तेचं समीकरण बघता अनेकांनी सत्तेसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि ठाकरेंकडे आमदार खासदार कमी प्रमाणात राहिलेले आहेत. ठाकरेंकडे गमावण्यासारखं तसं काही नाही आहे, मात्र शिंदेंकडे गमावण्यासारखं भरपूर काही आहे. तर भारतीय जनता पक्षाला फोडाफोडीच्या राजकारणाचा चांगलाच फटका बघायला मिळतोय आपल्याला. उद्धव ठाकरे आणि इतर सर्वेमध्ये कुणाला किती जागा मिळते ते बघूया. अजित पवार गट राष्ट्रवादी यांना 13 ते 17 जागा मिळू शकतात असा एक सर्वे आलेला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट 52 ते 57 जागा मिळवून ही राष्ट्रवादी खरी असल्याचं सिद्ध होत आहे. तर काँग्रेसला 61 ते 67 जागांवरती विजेता मिळवता येणार आहे. तर त्यानंतर आहे शिवसेना शिंदेगट 23 ते 17 जागा, सध्या यांच्याकडे 40 आमदार आहेत. भारतीय जनता पक्ष 65 ते 76 जागा मिळवून हा पक्ष पुढे जाताना दिसतोय, म्हणजेच गतवर्षीपेक्षा कमी जागा त्यांच्या निवडून येणार आहेत. त्यानंतर फोडाफोडीचं राजकारणही त्यांना भोवत आहे. तर त्यानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना 64 ते 72 जागांवरती विजय मिळवताना दिसत आहे. कमी आमदारातून निवडून आणणे ही ठाकरेंची खेळी आणि जनतेची साथ असणार आहे असा ताजा सर्वे आल्याने अनेकांच्यानी महायुतीतील नेत्यांची धाबे दणाणलेले पुन्हा एकदा दिसून येत आहेत. आपल्याला काय वाटतं, आपल्या विधानसभेचा आमदार कोणत्या पक्षाचा कोण असेल? मनोज जरांगे पाटील यांचं फॅक्टरही जोरात सुरू आहे. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा व या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.